एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल 69 करोड रुपयाची नोटीस आलेली आहे. मला नाही, एका बँगलोर मधल्या शेतकऱ्याला ज्यांनी FNO मध्ये किती माहिती लॉस केलेला होता, मुश्किलने एक 28-29 लाख रुपयाचा लॉस केलेला होता. कधी? 2014 मध्ये. आणि त्या व्यक्तीचे आजच्या तारखेला सगळे बँक अकाउंट पण फ्रीज झालेले आहेत. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया असं ही नोटीस फक्त एकूण म्हणजे जवळ 30 एक लाखच्या लॉससाठी एक 69 करोड रुपयाची नोटीस का आली? आणि हा व्हिडिओ खूपच महत्वाचा ठरणार आहे प्रत्येक मराठी माणसासाठी, कारण बरेचसे आपले शेतकरी लोकही आपला व्हिडिओ बघतात. ओके, आणि एक महत्वाची चूक जे सगळी लोक करतात ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आणि तुमच्याकडे ही पाळी नको यायला, तुमचे बँक अकाउंट फ्रीज नको व्हायला, हा व्हिडिओ एक पण जरूर बघा. ऑलराईट, पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केट मधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शन मध्ये लिंक दिलेलं आहे, टोटली फ्री मध्ये. ओके, काय ऑफर दिली आहे ती पण नीट डिस्क्रिप्शन वाचून घ्या. नंतर या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस माझ्या टीमला पाठवा. माझी टीम विदिन 24 आवर्स तुम्हाला रिप्लाय करेल. ऑलराईट, तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. व्हिडिओच्या लास्टला आपण तुमचे कमेंट्स पण काय महत्वाचे आले, 12 एक कमेंट्स आहेत, इंटरेस्टिंग कमेंट्स यावेळी पण, ते पण जर आपण बघून देऊया. जसे आपल्या शेअर मार्केटची सायकल कशी असते, असे बरेचसे कमेंट्स काय काय आलेले आहेत ते पण चेकआउट करूया. ओके, सर्वप्रथम मिंट नावाच्या ह्याच्यामध्ये हे आर्टिकल आलेलं होतं की एक फार्मरनी FNO trading मधनं 69, त्यांना ओव्हरऑल 69 करोडची टॅक्स नोटीस आलेली आहे. ओके, 2014च्या लॉसेससाठी. आता हे एक म्हणजे मुश्किलने 30 एक लाखाची लॉस, असं काय आता मी तुम्हाला सांगतो. नॉर्मली फार्मर जे इंडियामधले आहेत ना, त्यांना आपल्याला टोटली टॅक्स फ्री आहेत, राईट. त्यांना सगळ्यांना जे पण आपल्या शेतकऱ्याचं उत्पन्न आहे आयडियली सगळं टॅक्स फ्री आहे. पण शेतकऱ्यांना आणि बऱ्याचशा लोकांना हे माहिती नाहीये की आपण भले टॅक्स फ्री स्टेटस आपल्याला आहे, तरी पण इन्कम टॅक्सची किंवा रिटर्नची जी फायलिंग जी असते ती आपल्याला सातत्याने करत राहायला लागते. ओके, एकदा की तुम्हाला काही ना काही इन्कम येतोय आणि एकदा तुम्ही पॅन कार्ड तुम्ही तुमचं घेतलेलं आहे, पॅन कार्ड घेतल्यानंतर तुम्हाला दरवर्षी तुम्ही कमवा किंवा नका कमवू, तुम्ही प्रॉफिटमध्ये आहात किंवा लॉसमध्ये आहात, तुम्हाला इन्कम टॅक्स फायलिंग करणं खूप गरजेचं आहे. हे सर्वप्रथम तुम्ही जाणून घ्या.
तुमच्यातले किती लोक खरंच INCOME TAX file करतात आहे, प्लीज कमेंट सेक्शन मध्ये टाका की INCOME TAX मी फाईल करतो, INCOME TAX filing. Okay, बघूया किती लोक फाईल करतात आहे. पण जे लोक फाईल करत नसतील कृपया करून INCOME TAX filing करा. प्रिव्हियस डेटेड रिटर्न पण I think so मागच्या 2 ते 3 वर्षाचे आपण रिटर्न्स पण आपण फाईल करू शकतो. एकदा तुमच्या टॅक्स कन्सल्टंट किंवा सीए ला चेकआउट करा आणि INCOME TAX filing करायला सुरू करा. भले लॉस ते लॉस, प्रॉफिट टू प्रॉफिट. बघा, INCOME TAX देणं हे वेगळी गोष्ट आहे आणि income tax filing, okay, return filing ही वेगळी गोष्ट आहे. आपल्याला INCOME TAX filing करणं गरजेचं आहे आणि त्याच्या बेसिसवर समजा रिटर्न जर बनत असेल तर रिटर्न द्यायचं, नाही बनत असेल तर नाही द्यायचं. ओके, आता जरा वळूया आपण F&O कडे. हा इश्यू झाला काय हे आपण समजून घेऊया. आता मित्रांनो लक्षात ठेवा, F&O trading मध्ये ना माझं सजेशन हे आहे की जो पण व्यक्ती फ्युचर्स अँड ऑप्शन्स ट्रेडिंग करतो, even for that matter intraday trading करतोय, फॉर that matter ट्रेडिंगच का नाही करतोय, स्विंग ट्रेडिंग, त्यांनी स्वतःचे अकाउंट्स दरवर्षी तुमच्या सीए कडनं ऑडिट करून घेणं गरजेचं आहे. आता हे फार्मरनी काय केलं, ह्यांनी फार्मरनी काही लॉसेस केले 2014 साली आणि पण त्यांचा जो टर्नओव्हर जो झालेला होता, टोटल टर्नओव्हर जो झालेला होता त्या वर्षासाठी जवळजवळ 68 ते 69 करोडचा झालेला होता. आता INCOME TAX काय समजतं की तुमचा जो टर्नओव्हरच आहे ना, रेव्हेन्यू जो आहे ना, तोच तुमचा इन्कम आहे. जर तुम्ही ते फाईल नाही केलं तर आपल्याला म्हणतो ना, मला तर 29 लाखाचा लॉस झालेला फक्त, मग हा 70 करोडचा ह्यांनी नोटीस का लावली आहे? कारण INCOME TAXच्या प्रमाणे तुम्ही 70 करोडचा टर्नओव्हर बाय आणि सेल करून जो टर्नओव्हर केलेला आहे तो तुमचा इन्कम आहे असं समजतं, जर तुम्ही INCOME TAX return जर फाईल नाही केले असेल तर. सो म्हणून बाबांनो कृपया करून INCOME TAX notices येण्यापासून, आपले बँक सीजर होण्या जागेवरनं, भले F&O मध्ये लॉसेस जरी झाले असतील तुमचे, किंवा इंट्राडे ट्रेडिंग मध्ये लॉसेस जरी झालेले असतील, किंवा स्विंग ट्रेडिंग मध्ये लॉसेस जरी झालेले असतील, सीए ला पकडा, अकाउंट दाखवा आणि अकाउंटचा ऑडिट करून घ्या आणि ते जे काय असेल IT returns आहेत ते फायलिंग करून घ्या. सो अशी ही स्टोरी आहे सिंपल भाषेमध्ये. प्रत्येक शेअर मार्केटच्या ट्रेडरनी INCOME TAX returns file केलेच पाहिजे. पण ऍडिशनल सेफ्टीसाठी सेकंड गोष्ट म्हणजे आपल्याला करायचंय काय, ते म्हणजे ऑडिट पण करून घ्या तुमच्या सीए कडे. मग जरा सेफ, टेन्शन नाही, ते सीए व्यवस्थित म्हणजे इट्स काय INCOME TAX वाल्याला कळतं की तुमचे सगळे अकाउंट ऑडिटेड आहे, एका सीए ने ऑडिट केलेले आहे. सो काय टेन्शन नाही, नोटीस येणार नाही, काही येणार नाही, आरामात बसू शकतो आपण. ओके, आता हे मला महत्वाचे पॉईंट मला कव्हर करायचं आजच्या व्हिडिओमध्ये. पण आता महत्वाचे इतर कमेंट्स पण आले तुमचे, ते पण बघून घे जरा.
<clears throat> राज यांचं कमेंट आलेलं आहे, पाटील सर, शेअर मार्केटला झालंय तरी काय? काय झालंय काय मलाही माहिती नाहीये, माझाही पोर्टफोलिओ डाऊन आहे. 4 मंथ्स पासून डाऊन ट्रेंड मध्ये आहे. शेअर मार्केट ची सायकल 4 इयरची असते का की 5 इयरची असते? प्लीज डिटेल सांगा. सायकल जर बघायला गेलो मित्रांनो, नॉर्मली 7 इयर्सची सायकल असते, पण तसं बघायला गेलो तर 2008 पासून कोविड पण एक नाव एवढी मोठी करेक्शन नव्हती, पण 2008 पासून जर आपण जरी बघायला गेलो तर कोविडमध्ये करेक्शन आली. म्हणजे किती वर्ष झाली? 12 वर्षांनंतर करेक्शन आली, राईट? मध्ये मायनर करेक्शन आली 2016 मध्ये पण एक कनेक्शन आलेली होती. म्हणजे पहिले आलेली कधी? 2003, 2000ची मंदी, 2000 नंतर 2003ची, 2008ची मंदी 7 वर्ष, 2008 नंतर 2020 म्हणजे 12 वर्ष, आणि 2020 नंतर आता अजून मार्केट ऍक्च्युली तेजीमध्ये, मंदीमध्ये आलेलं नाहीये. आपले पोर्टफोलिओ मंदीमध्ये आलेले आहेत. सो तसं पाहायला गेलं आयडियली एक 7 इयर सायकल तरी असते मार्केटची, जर सायकल बोलायचं गेलं तर. पण असं काय हार्ड अँड फास्ट रूल नाहीये, मार्केटच्या मूडवरती आहे की सगळे लोक जे फुल्ली इन्व्हेस्टेड असतील तेव्हा मार्केट क्रॅश होईल, जेव्हा लोक अंडर इन्व्हेस्टेड असणार मार्केट अजूनच तेजी दाखवत राहील. ओके, हे एक सिम्पल रूल बघा. मार्केटचा टॉप कोणी पकडू शकत नाही, बॉटम पकडायचा आपण विचार करू शकतो, टॉप पकडणं खूपच डिफिकल्ट आहे. धैर्यशील म्हणतात की FII कायमची निघून गेली तर काय करायचं महेश सर? खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन विचारतो धैर्यशील तुम्ही. सो FII जर निघून गेले तर काय फरक पडणार का आपल्याला? ऍक्च्युली 1992 नंतर ऍक्च्युली FII मार्केटमध्ये अग्रेसिव्हली यायला लागले, जेव्हा तेव्हाचं बजेट जे होतं मनमोहन सिंग साहेबांनी जे ओपन केलेलं होतं आणि जे काय म्हणजे रिफॉर्मेशन सगळे झालेले होते तेव्हा, जेव्हा ते FM होते तेव्हा. सो त्याच्यानंतर FI आलेले आहेत, पण त्याच्या आधी FI नव्हतेच. आणि ऑफकोर्स FIचा दबदबा पण कधी होता? 1992 पासून मे बी 2019 पर्यंत होता, पण 2019 नंतर आपण भारतीय रिटेल इन्व्हेस्टर्स मार्केटला ड्राईव्ह करतोय. सो FI निघून जरी गेले ते जाणार तर नाही कुठे, आणि दुसरं आपली इंडियासारखी इकॉनॉमी कुठे त्यांना भेटणार नाहीये, पण निघून जरी गेले आपण आपलं मार्केट सांभाळू. राव धैर्यशील, तुम्ही बाय करू, मी महेश पाटील बाय करेन, सगळी लोक मराठी लोक बाय करून आपण मार्केटला वर ठेवू, नो प्रॉब्लेम. सागरचं म्हणणं आहे की <clears throat> sir जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र सागर, मी आपला व्हिडिओ 2020 पर्यंत पाहतोय, शेअर मार्केटमध्ये पोर्टफोलिओ मॅनेजमेंट एक्सेट्रा सर्व्हिसेस आहे त्याचं मार्गदर्शन करावे. ओके, सर्वप्रथम लक्षात ठेवा, मला कोणाचं नाव घेऊन बोलायचं नाहीये, पण पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेसचा अर्थच हा आहे की पहिली गोष्ट त्याची तिकीट साईज आहे ना पोर्टफोलिओ मॅनेजमेंटची 50 लाख रुपयाच्या वरती सुरू होते. जर तुमच्याकडे 50 लाख रुपये असेल तर तुम्ही पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेसला एलिजिबल होतात.
सेकंडली, पोर्टफोलिओ मॅनेज त्यांनाच करायला द्यायचं जे सेबी रजिस्टर्ड आहेत. सो ज्याला पण तुम्हाला पैसे द्यायचे असेल, तुमच्याकडे 50 लाख रुपये असणं गरजेचं आहे आणि तो सेबी रजिस्टर्ड असणं गरजेचं आहे. जर ह्या दोन्ही गोष्टी असतील तर ऑफकोर्स बिंदास द्या तुम्ही पोर्टफोलिओ मॅनेज करायला कोणाला द्यायचं असेल त्याला. आता विजय माने आपले कट्टर फॉलोअर, खूप छान दिसता ब्लेझरमध्ये. आज जरा ब्लेझर नाही, आज जॅकेट हल्ली मला मूड आलेला आहे ब्लेझर घालणं, जॅकेट घालणं. I don't know, may be काही फेजमध्ये आहे की नाही मला माहिती नाही, पण जरा चांगले कपडे घालून, अजून चांगले कपडे घालून तुमच्यासमोर बसणार आहे. कारण मी 2025 पासून हा एक रेझोल्युशन केलेला आहे विजयजी, की जरा अजून जरा प्रॉपर शेअर मार्केट टाईप जरा दिसण्यासाठी किंवा फायनान्सवाल्या जगातलं दिसण्यासाठी जरा अजून, प्लस मलाही आवडायला लागलेलं आहे जरा जॅकेट विकेट घालायला, ब्लेझर घालायला. मे बी 3 पीस घालून पण तुमच्यासमोर व्हिडिओ करेल. ओके, क्वेश्चन कमिंग बॅक. दादा, आपला पोर्टफोलिओ निफ्टी बरोबर आपले स्टॉक पण पडत असतील आणि आपण काय करावे त्यासाठी? जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके विजयजी, मागेही बोललेलं, जर आपला पोर्टफोलिओ 5 ते 6 लाखाच्या वरती जर असेल, ओके, तर डेफिनेटली निफ्टीचं हेज घेऊन, लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्टचं हेज घेऊन चालू शकतो, पहिली गोष्ट तर. ओके, हा पहिला मार्ग. जर तुम्हाला ऑप्शनमध्ये पैसा लॉंग टर्म हेजमध्ये टाकायचा नसेल तर सेकंड ऑप्शन म्हणजे आपला जो पण पोर्टफोलिओ साईज आहे, 100 रुपयाचा पोर्टफोलिओ आहे तर 100 रुपयाच्या पोर्टफोलिओमध्ये 30 रुपयाचे इक्विव्हॅलंट क्रॅश फंडमध्ये तुमचा पैसा असला पाहिजे. ओके, हे एक दुसरा मार्ग आहे. कारण कसं आहे की 100 रुपयाचा पोर्टफोलिओ वर्स्ट केस सिनेरिओमध्ये क्रॅशमध्ये तुम्ही काय समजा इन्व्हेस्टमेंट केलीच नाही, सिप केलीच नाही, एव्हरेजिंग केलीच नाही, तर 100 रुपयाचा पोर्टफोलिओ पडून पडून 40 रुपयावरती येईल. ओके, आणि 40 रुपयाच्या पोर्टफोलिओ एव्हरेज करायला ते बाहेरचे 30 रुपये तुम्हाला आणायला लागतील आणि मग एव्हरेज होऊन उलट मग ते 70 रुपयाचे असतील ते तुम्हाला 700 रुपये करून देतील. ओके, सो दोन मार्ग सांगितलेले आहेत. एक तर तुम्ही हेजिंग करू शकता निफ्टीने, किंवा तुम्ही 30 रुपये 30% ऑफ your portfolio value हे तुमचे फिक्स डिपॉझिट्स किंवा डेट इन्स्ट्रुमेंट्समध्ये किंवा साईडला तो पैसा तुमच्या बँकेमध्ये असणं गरजेचं आहे एव्हरेजिंगच्या हिशोबाने. जेव्हा तुमचं पूर्ण पोर्टफोलिओ 40% निगेटिव्ह म्हणजे 60% निगेटिव्ह दाखवायला लागेल तेव्हा. आणि एनिवेज निफ्टी आणि निफ्टीचं बॉटम बिटम लाईफ टाईम बॉटम लागलं तर आपण एनिवेज आपण व्हिडिओवर चर्चा करूच, तर तेव्हा व्हिडिओ तर बघत राहावाच. कोकणी मुंबईकरचा क्वेश्चन आलेला आहे. Sir confirm, please kindly confirm if I hold Nifty BeES for 10 years, is it a good investment as I will get double benefits of price appreciation with dividend? Okay, Harshad मेहताचा एक, जर तुम्ही तो सिरीज, मी हर्षद मेहताच्या भाषणात मी कधी ऐकली नाही तेव्हा, पण हर्षद मेहता सिरीजमध्ये तो म्हणतो, तो प्रतीक ऍक्टर आहे की लगाना है इंडिया पे पैसा लगा दो, राईट, लगाना है इंडिया पे पैसा लगा दो. बघा, इंडियाची इकॉनॉमी जर तुम्हाला वाटते की अजून आपली ग्रो होणार आहे, कारण आजच्या तारखेला एका जमान्यामध्ये म्हणजे इंडिया असं जगातली यंगेस्ट कंट्री आजच्या तारखेला इंडिया आहे. यंगेस्ट म्हणजे जे पॉप्युलेशन जे आहे, ओके, 20 ते 35 वयोगटातलं जे पॉप्युलेशन आहे ते सर्वात जास्त इंडियामध्ये आहे. ओके, आणि ऍट the same time मित्रांनो, इव्हन जे आता ओल्ड पॉप्युलेशन आहे ते पण इंडियामध्ये आहे. सो तुम्ही यंगर पॉप्युलेशनचे सेक्टर्स बघा, ओल्डर पॉप्युलेशनचे सेक्टर्स बघा, हे दोन्ही पण सेक्टर्सचे सगळे स्टॉक, मे बी फार्मास्युटिकल्स म्हणून दे ओल्डर पॉप्युलेशनच्या हिशोबाने, यंगर पॉप्युलेशनचे जे पण कन्झ्युमिंग इकॉनॉमी म्हणून दे किंवा रोड डेव्हलपमेंट एक्सेट्रा एक्सेट्रा, महासत्ता बनायचे 2070 पर्यंत आपल्याला ग्रीन काय म्हणतात झिरो कार्बन झिरो जायचंय, हे जे पण आहेत हे टोटली दाखवतात की डेव्हलपिंग टू डेव्हलप इकॉनॉमीच्या दिशेने आपण चाललेलो आहे. ऍटलिस्ट आपल्या काळामध्ये तरी आपण जपान सारखी आपली इकॉनॉमी स्टॅग्नंट होणार नाहीये. सो इंडिया पे पैसा लगा दो. सो ते इन अदर वर्ड्स आहे निफ्टी 20, काय बिंदास, काय टेन्शन नाहीये. ऑलराईट, नेक्स्ट क्वेश्चन आपण घेऊया अमीर एसकेनचा. सर, शॉर्ट टर्म साठी एक चांगला शेअर सुचवा. मी तर पहिला शेअर सुचवत नाही अमीरजी, तसं कारण काय ते टिप्स आणि ऍडवाइस मध्ये मोडलं जातात, ते मला करायचं नाहीये. पण एक शॉर्ट टर्म मध्ये चांगला शेअर जर तुम्हाला शोधायचा असेल तर सर्वात बेस्ट एक सिंपल गोष्ट सांगतो, जो पण share okay life time high मारतोय, ओके, लाईफ टाईम हायचे शेअर कधी शोधायचे ते पण तुम्हाला सांगतो. नुसतं तुम्ही गुगल करा, okay, trading view life time free नाही, life time high, okay, trading view life time high जर तुम्ही सर्च केलं आणि ह्याच्यावरती क्लिक केलं ना, तुमच्याकडे जे पण रिसेंटली जे स्टॉक्स हाय मारतात आहे, ओके, त्या स्टॉक्सची तुमच्याकडे एक लिस्ट येऊन जाते आणि ह्या स्टॉक्सची तुम्ही जाऊन स्टॉकची स्कॅनिंग करा. कारण कसं आहे मित्रांनो, लाईफ टाईम हायची स्टोरी कशी आहे की आपल्याला जर एक सिंपल तुम्हाला जर सांगायचं एव्हरीथिंग, आपलं हे आणतो व्हाईट बोर्ड, सर्वात बेस्ट कशामध्ये ट्रेड करायचं म्हणजे ट्रेंडिंग शेअर्समध्ये. ट्रेंडिंग शेअर म्हणजे काय, जो असा गेलाय परत खाली गेलाय आणि परत जाऊन या लाईफ टाईम हाय किंवा त्याच्या हाय प्रिव्हियस हाय तोडून वर गेलेला आहे, तर ह्याचा प्रोबॅबिलिटी काय असते की हा परत अजून एवढाच वर जाईल. ही जी आहे काय एवढी जी मूव आहे ही परत ब्रेक झाल्यावरती तेवढीच अजून वर जाईल. सो आपल्याला जर एक्झॅक्टली जर शेअर आपल्याला ह्या पॉईंटवरती लाईफ टाईम हायच्या किंवा पॉईंटवरती जर बाय करायला भेटतोय, एक गोष्ट समजा खाली जरी आला तरी व्हेरी लाईकली तो शेअर परत वर जाणार, म्हणजे जाणार जाणार पण कुठं जाणार, ह्या लेवलला तोडून वर जाणार. सो आपण आयडियली या लेवलला बाय करायचा प्रयत्न करायचा जो लाईफ टाईम हाय लेवल आहे. आणि व्हेरी लाईकली प्रोबॅबिलिटी वाईज जर तुम्हाला एक्स्ट्रीम शॉर्ट टर्म ट्रेडिंग करायची असेल तर अशा टाईपच्या सेटअपमध्ये जो स्टॉक शेअर लाईफ टाईम आलाय त्याच्यामध्ये ट्रेड करायचा प्रयत्न करा.
विश्वास म्हणतात आहे की विश्वास एम लाईव्ह, ओके, विश्वास म्हणतात आहे, भाऊ मी शिक्षक आहे, 38 वर्षाचा, माझ्यापेक्षा लहान आहेत तुम्ही. लॉकडाऊन मध्ये तुमचे व्हिडिओज पाहून मार्केटमध्ये आलोय, आता स्वतःचा अभ्यास करून स्वतः इन्व्हेस्ट करतोय आणि टिकून आहे आणि टिकून राहणार. भाऊ ह्याच्यावरती तुमचं मार्गदर्शन छान असतं. ओके, जस्ट एक कमेंट्स केलेले आहे. ओके, मी एक व्हिडिओ ॲक्च्युअली मला बनवायचा होता, पण मी काही कारणाने जर आपल्या गोव्याला आलेलो आहे, गोव्याकडे आपल्या जे घर बांधतात तिकडे आलेलो आहे. ओके, पण हा जर मला व्हिडिओ वेळ भेटेल ना तर बाहेर जरा बागेत जाऊन आणि करेल आपलं कसं मार्केटमध्ये टिकून राहायचं ह्याच्यावरती. ओके, पण खूप छान वाटलं. जर एक इन्व्हेस्टर, एक ह्याची स्टॅटिस्टिक्स आहे. ओके, नॉर्मली ना इन्व्हेस्टर 5 वर्षाच्या वरती मार्केटमध्ये राहत नाही आणि जो व्यक्ती 5 वर्षाच्या वरती मार्केटमध्ये राहतो ना तो काय मार्केटमध्ये राहू शकतो. ओके, एक 90-90-90चा पण रूल आहे. 90% ट्रेडर्स 90% कॅपिटल त्यांचा 90 दिवसामध्ये उडवतात. ओके, आणि त्याच्यानंतर हा 5 वर्षाचा आहे. 5 वर्षानंतर जो व्यक्ती मार्केटमध्ये राहील तो आयुष्यभर मार्केटमध्ये राहणार. ओके, पण एनिवेज तो एका वेगळ्या व्हिडिओ, डिटेल व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया. पण विश्वासजी thank you, ती व्हिडिओची आयडिया तुमच्यामुळे आलेली आहे, सो ते आपण व्हिडिओ नक्की करूया. गणेश राव राणे यांचा क्वेश्चन आहे, सर काहीतरी पटेल असं बोलत जा. ओके ओके, पटेल तसं बोलत जाईल मी. पण वडापाव खाण्यासाठी पैसे यावेत ही अपेक्षा ठेवतात आणि 5000 पर डे डिव्हिडंड स्टॉक मध्ये इन्व्हेस्ट करायची गोष्ट करतात. मला ते टोमणा मारतात I think so, पण चालेल, टोमणा मारा, काय बिंदास, काय प्रॉब्लेम नाहीये. पण मी ह्या त्याच्या मागच्या बोलण्याचा उद्देश काय होता मी तुम्हाला ते सांगतो. खरंच मित्रांनो, अशी आपण लोक बघितली, तुम्ही पण लोक बघितलेली असेल की ज्यांच्याकडे करोडोंची संपत्ती होती आणि मग ते रस्त्यावरती आलेले. मेनली फिल्म स्टार स्टाईलमध्ये लोकांचे बरेच बघतो, इव्हन नॉर्मल पण जे जीवनमधली लोक आहेत त्यांचंही आपण बघतो. कारण कसं आहे की मी हे 5000 रुपये का दररोज इन्व्हेस्ट करतोय माहितीये का? सो मला ते एक लत लागली पाहिजे की दर दिवसाला मला मार्केटमध्ये काहीतरी पैसे टाकायचे. इन अदर वर्ड्स मला सेव्हिंगची मला लत लावून ठेवायची. ओके, एक चांगलं एक तुम्हाला एक सिम्पल एक अजून एक छान गोष्ट सांगतो. आपल्या सगळ्या लोकांना पैसे कमवायला येतात, सगळ्या लोकांना पैसे कमवायला येतात, पण पैसे टिकवायला लोकांना येत नाही. म्हणून जेव्हा पण मी कुठल्याही देवाकडे जातो, ओके, रिसेंटली अंबाबाईंकडे गेलो, कोल्हापूरच्या अंबाबाईकडे गेलेलो किंवा कुठल्याही देवाकडे झालो, मी पैसा मागत नाही. मी मागतो काय देवाकडे, देवा मला ना बुद्धी दे की मी हा माझा कमवलेला पैसा मी कसा राखून ठेवू ना, एवढीच मला बुद्धी दे देवा. कमवायचं काम मी करतो, फक्त तू मला बुद्धी दे मी पैसा कसा का राखवा. आणि देवाच्या कृपेने अशी काही ना काही मला बुद्धी येत असतात, त्यामुळे मी ते गोष्टी करतो. म्हणजे काही झालं जरी हा 5000 रुपयाचा जो I think जो माझा इन्व्हेस्टमेंट डिव्हिडंड पोर्टफोलिओ आहे तो मला वडापाव तरी खाण्यापुरते तरी पैसे दिले तरी खूप आहे मला, कारण मला कुठून तरी बाउन्स बॅक करता आलं पाहिजे समजा काही चुकीचं माझ्या आयुष्यात झालं तर.
सो असं आहे. सो हे लॉजिकल आहे. मे बी तुम्हाला लॉजिकल वाटत नसेल, पण मला तर खूप लॉजिकल वाटतं की बाबा वडापावसाठी पण पैसे आपल्याकडे साईडला असणं गरजेचं आहे. काळाला कोणाला काय येईल सांगता येत नाही. सागर मोरेंचा क्वेश्चन आहे, सर हे सर्व पॅरामीटर स्क्रीनर मध्ये ऍड करून सुद्धा मिळतील ना प्रॉपर डिव्हिडंड ग्रोथ देणारे स्टॉक्स? फॉर एक्झाम्पल युवा युवा एक्स. ऑफकोर्स स्क्रीनरवरती जावा तुम्ही, स्क्रीनरवरती स्क्रीन रन करा, क्रिएट न्यू स्क्रीन करा आणि टाका ना. सर्वात पहिला बेसिक पॅरामीटर म्हणजे असला पाहिजे dividend yield is greater than 0.01. ह्याच्याने तुमच्याकडे सगळे डिव्हिडंडचे स्टॉक्स येणार. रन क्वेरी केली, परत मार्केट कॅपिटलायझेशनला उलट्याने सुरू करा आणि ह्या प्रत्येक स्टॉकला जाऊन तुम्ही रिलायन्स इंडस्ट्रीज, TCS, प्रत्येक स्टॉकला जाऊन तुम्ही कशामध्ये घालायचं, टिकर टेपमध्ये घाला आणि टिकर टेपमध्ये जाऊन चेक करा प्रत्येक स्टॉक. आता बरेचसे लोकांचे कमेंट ह्याच्यावरती आले की महेश सर ती लिस्ट द्या आणि एक्सेट्रा. हो, सगळं जर मी तुम्हाला दिलं तर तुम्हाला काय म्हणतात, तुम्ही आळशी होऊन जाईल, तुमचा ब्रेन आळशी होऊन जाईल. मला ते नाही करायचंय, मला तुमच्या ब्रेनला ऍक्टिव्हेट करायचंय. मी तुम्हाला एक्झॅक्ट प्रोसेस दाखवलेली आहे. सो फक्त ते सांग, म्हणजे रिलायन्स इंडस्ट्रीज एक्झाम्पल TCS घ्या, TCS आहे, TCS मी टाकणार, TCS जाऊन मी चेक करणार TCS मध्ये फायनान्शियल मध्ये जाऊन की डिव्हिडंड ह्याच्यामध्ये ग्रोथ आहे का, DPS growth आहे का कन्सिस्टंट, येस. तरी सगळी लिस्ट कॉपी पेस्ट करा तुमच्या एक्सेल मध्ये. किती स्टॉक्स आहे टोटल? टोटल स्टॉक्स आहेत मुश्किलने किती आलेले आहेत लिस्टमध्ये? स्टॉक्स आलेले आहेत 1583. एक मिनिट जरी प्रत्येक गोष्ट, एक मिनिटापेक्षा कमी वेळ लागतो, पण एक मिनिट जरी धरला, 1583 मिनिट जर आपण धरले सगळी एक्सरसाइज करायला, भागिले 60 केलं म्हणजे तास 26 तासात होईल हो काम आहे. आणि 26 तास दिवसाचे 2-1 तास काम करा, एक महिन्याभरात तुमच्याकडे डेटा हा येऊन जाईल पूर्ण की कुठले स्टॉक्स सातत्याने डिव्हिडंड वाढवतात. ओके, सो ही एक्सरसाइज प्लीज प्रत्येकाने फॉलो करा, एक होमवर्क म्हणून समजा. ओके, गुरुजी तुमचे आपल्या शाळेतले गुरुजी आपला होमवर्क कधी करून द्यायचे, आपला मित्र करून द्यायचा किंवा मैत्रीण करून द्यायची आपल्या होमवर्क. पण जर तुम्ही मला जर गुरु मानत असाल की तुम्ही मला जर काय म्हणतात शिक्षक म्हणून बघत असाल तर मी कसं तुमचा होमवर्क करणार? तुम्हाला हा होमवर्क मी दिलाय, तुम्ही करा तुमचे एक्सेल काम. ओके, नेक्स्ट वरती जाऊया. SKS म्हणतात, SKS ने अजून नाव वाट लिहिलंय कमेंटमध्ये, मी दुसरा तुमचा तो कमेंट घेतला नाहीये. पण सर तुमचा backup family business or old farming लँडचा काय ट्रेडिंग होती का, होते का ट्रेडिंग करण्याची अगोदर किंवा आता आहे का सगळं? हे सगळं ट्रेडिंगमुळे शक्य झालं आहे का? ओके, मी शून्यातून वर आलोय. ओके, मी मे बी बरेचदा व्हिडिओ पण टाकलेला आहे की नाही माहिती नाही, मी पूर्ण लाईफ स्टोरीचा, पण ऑफकोर्स मी एक सिल्वर स्पूनवाला बाळ आहे. सिल्वर स्पून म्हणजे असं नाही की मी गरिबीतून आमच्या फॅमिलीने आले, कारण आमचे आजोबा एक केबल अँड वायरलेस नावाची एक कंपनी आहे दोहामध्ये, तिकडचे होते. सो आमचा 1 BHK flat जेव्हा मी जन्मलो तेव्हा आमचा सांताक्रूज सारख्या एरियामध्ये मुंबईमध्ये होता. आमच्या घरात AC होता, फ्रीज होता, टेलिफोन होता, कलर TV होता. सो अशा घरात मी जन्मलो, सिल्वर स्पून मध्ये जन्मले. नंतर वडिलांचाही चांगला बिझनेस होता, राईट. आमचा कोंबड्याचा धंदा होता, त्यांनी पण मला भरपूर ऐश्वर्य दाखवलेलं आहे. त्यांनी मला 12वी नंतर मला माझ्या काय म्हणतात, माझ्या खाली एक मारुती झेन दिलेली होती आणि चांगलं एकदम व्यवस्थित आयुष्य होतं. पण काही कारणाने ते नको ते लव शवच्या गोष्टींमध्ये आपण जेव्हा ते होरपळले जातो तेव्हा ते युट्यूब आणि काय मोटिवेशन देणारे लोक नव्हती, तर काय हा प्रेमात पडायचं, हे पडायचं, त्याच्यावर त्या लफड्यांमध्ये, ओके, ते गोष्टी थोडंसं आपलं आयुष्य थोडंसं वाया गेलं. वयाच्या तिसऱ्या वर्षापर्यंत काय कमवलं नाही, पूर्ण शून्याला आलो. तेव्हा कळलं की नाही बाबा, सगळे मित्र पुढे गेलेले आहेत, तर काहीतरी केलं पाहिजे. सो ऑफकोर्स फॅमिलीचा बॅकिंग होती, पण जे मी क्रिएट केलेलं आहे हे सगळं, जे माझं जे पण जे माझ्या बाजूने तुम्हाला तुमच्यासमोर दिसतंय, हे सगळं माझ्या मेहनतीचं आहे, हे तुम्हाला सांगतो. ओके, पण ऑफकोर्स घरच्यांची तो बेस होता मला, मे बी बऱ्याच लोकांना बेस पण नसतो, माझ्याकडे तो बेस होता. शून्यापासून सुरू करायचा, रिबाउंड करायचा, बस तेवढंच आहे. ओके, मे बी कधीतरी फुल एक व्हिडिओ आणेन माझी हिस्ट्रीवरती, पण सध्यासाठी एवढं समजून घ्या. अभिनय सर मला शेअर मार्केट शिकायचं आहे, प्लीज ॲडवाइस. ॲडवाइस कशाला ॲडवाइस? आपला हा चॅनल सबस्क्राईब कराच आणि दुसरी गोष्ट आपले वेबिनार सिरीज जॉईन करा. ओके, आपला मेंटी प्रोग्राम पण मी सुरू करणार आहे लवकरच. 30-35 हजार रुपये त्याची असणार आहे, पण ते कधी सुरू करेन तुम्हाला सांगेन. ओके, मे बी एक महिना जरा वेळ द्या. ऑलराईट, इथपर्यंत आजसाठी कमेंट्स. अजून तुमचेही अशी काही कमेंट्स असतील कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका. कृपया करून टॅक्सेस फाईल करा. तुम्ही लहान बाळ जरी असाल आणि तुमचं पॅन कार्ड असेल, 19 वर्षाच्या वरती असाल किंवा 18 वर्षाच्या वरती असाल, तुमचं पॅन कार्ड असेल तुमच्या नावाने, कृपया करून फाईल करा, नाही तर तुमचे 10 वर्षानंतर तुमचं सडन तुमची बँक अकाउंट फ्रीज होते. ओके, इन्कम टॅक्स वाल्यांची पंगे घेऊ नका कोणाशी. ईडीला घाबरतात, एन्फोर्समेंट डायरेक्टरेटला लोक का घाबरतात? कारण ते सगळं अटॅच करतात पॉलिटिशियन लोक, राईट? एकाच एजन्सीला ते सगळे लोक घाबरतात. सो म्हणून इन्कम टॅक्सला घाबरा, बाकी कोणाला नाही घाबरलं तरी चालेल, पण इन्कम टॅक्सला घाबरा. ऑलराईट, जय हिंद, जय महाराष्ट्र.